नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक आलेली लाल कांदा जास्तीचा दर आहे दोन हजार आठशे रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी बघा जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. भुसावळ या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल.